मेसेज टाकून.
मिशन आपल्या सर्वांच्या शुभेच्छेने डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी, हे भारताचे प्रथम कृषी मंत्री, यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि काय केलं नाही हे मला चांगलं माहिती. म्हणजे चौथीपासून मी डॉक्टर पंजाबराव देशमुखांना वाचतोय. चौथीपासून कृषक समाचार चौथीपासून येतो. वडिलांनी मला लाईफ मेंबर करून दिलं त्यावेळेला एकशे दहा भरून. त्यावेळेपासून डॉक्टर पंजाबराव देशमुख माझ्या हृदयात आहे. त्यांनी काय केलं, त्यांच्या वडिलांनी काय केलं, तिथे पापडला जाऊन मी जाऊन आलेलो आहे आणि जिथे त्यांचा जन्म झाला तिथे मी कपाळ लावून आलेलो आहे. आणि गावातून शे दीडशे शे दीडशे शेतकरी देशभर फिरवले विद्यापीठात, संशोधन केंद्रावर. का की मानसिकता बदलली पाहिजे, मानसिकता बदलली पाहिजे. आणि आपल्या शुभेच्छेने, आता मी मी म्हणू नये पण येतो बोगा नाही, दिल्लीला त्यांची प्रमुख संस्था आहे भारत कृषक समाज, नवी दिल्ली. तिथे आपल्या सर्वांच्या शुभेच्छेने मी गव्हर्निंग बॉडीला आहे आणि उपाध्यक्ष पण आहे. हा माझा नाही, आपल्या सर्व शेतकऱ्यांचा तो सन्मान आहे. हे टायटलबद्दल बोललो. आणि हे जे आज आहे मिशन, ही सेंद्रिय शेतीची कल्पना, निसर्ग शेतीची कल्पना काही नवीन नाही, नवीन नाही, फार जुनी आहे, अनादी काळापासून आहे. मी तर नम्रपणे सांगतो साहेब, जेही शास्त्रज्ञ विश्वातले जगातले असतील नसतील ते या माता भगिनींपासून शिकता आणि ते लिहितात आणि पुढे पुस्तक रूपाने प्रदर्शित करतात. म्हणजे पहिल्या ज्या शास्त्रज्ञ पृथ्वीवरच्या उत्पत्ती मुळा मुळापर्यंत जातो मी, तर भगिनीच आहे. बायांनीच शोध लावलेला आहे, बायांनीच संशोधन केलेलं आहे. बियाणं असो, हे खाऊन पाहणं, याची चव कशी आहे, याची रुची कशी, मग मुलाला खाऊ घालू का, पतीला खाऊ घालू का, स्वतः खाऊ घालू का, अगोदर या आईने बियाण्याची निवड केली निसर्गामध्ये. या आईने सुद्धा शेतावर गेली. तर पहिलं काम करा, मातीला जिवंत करायचं. ती जिवंत करण्याचे रूप मी आपल्याला सांगितलं, ते पहिलं काम केलं. त्याचे रिपोर्ट विद्यापीठाच्या आपल्याजवळ आहे. कोणी त्यातला चिकित्सक असेल, जाणकार असेल तर त्याने ते रिपोर्ट पाहावे की एन पी के किती आहे, काय आहे, काही नाही, आपल्याला त्याच्यामध्ये दिसेल. जवळजवळ एक दहापर्यंत दोन हजार दहाचा रिपोर्ट आहे. आता बारा वर्षामध्ये, चौदा वर्षामध्ये कितीतरी पटीने तो वाढला असेल. नंतर सेंद्रिय शेतीमध्ये किंवा कोणत्याही शेतीमध्ये आपण काम करत असताना नांगरटी करतो, वखरटी करतो, कोळपणी करतो, पेरणी करतो. तर माझी विनंती आपल्याला आहे, पाणी कमी नाही, पाणी कमी नाही. मी इस्रायलला जाऊन आलेलो आहे. तीन इंच पाण्यावर इस्रायल पूर्ण देशाला जे लागेल ते देतो. वाळूमध्ये वाळूमध्ये पिकवतो आणि पूर्ण जगाला जे लागेल ते बुकिंग करतो, भाव मनासारखा ठरवतो आणि मग विक्री करतो. मजूर नाही तिथे. आपण रडतो, मजूर नाही हो, बावरे आला झाला पळून गेला, तो असं झालं तर रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही, लढायचं, लढायचं. तर तिथे जॉर्डनहून मजूर आणले जातात. कुठे? इस्रायलला. विमानाने विमानाने जॉर्डनहून मजूर आणले जातात आणि शेती केली जाते. म्हणजे किती प्रबळ इच्छाशक्ती आहे, किती will power मोठी आहे. आणि आपण बाई माणूस नाही आले कामाला तर आपले हातपाय ढिले पडून जातात. अरे भाऊ माणूसच नाही भाऊ, येतच नाही भाऊ, बेरोजगारी घेतो भाऊ, बेरोज. अरे इकडे तुम्ही जो अनाठाई खर्च करतात रासायनिक खतावर, विषारी औषधावर आणि मोठ्या यांत्रिकीकरणावर, मोठ्या यांत्रिकीकरणावर जो खर्च करता तो आपण इकडे खर्च करा. म्हणजे उताराला आडवी नांगरटी, जुजबी, जास्त खोल नाही, उताराला आडवी नांगरटी, उताराला आडवी वखरटी, उताराला आडवी पेरणी, सरीवरंबा आणि मग पहा. आणि बांध शिल्लक ठेवले नाही शेतकऱ्यांनी, बांध शिल्लक ठेवले नाही. पूर्वी चार चार बैलजोड्या बांधावर सरत होत्या, आता तर जास्त केसेस ज्या आहेत त्या बांधफोडीच्या, रस्त्याच्या आणि गटारीच्या या ह्या केसेस जास्त चालतात. तर बांध जो आहे शेतकऱ्याला बांध जर त्याने शिल्लक ठेवला आणि या पद्धतीने जर त्याने जमिनीमध्ये काम केलं तर तिथल्या तिथे तुमचं पाणी अडेल, तिथल्या तिथे पुणे पाणी जिरेल आणि तिथल्या तिथे पाणी मुरेल. म्हणजेच काय होईल, कोरडवाहू शेती जरी असली, कोरडवाहू शेती जरी असली तरी तिच्यामध्ये उत्पादन आणि उत्पन्न, काडी कचरा, सेंद्रिय शेती मिशन.
काडी, कचरा, गवत, दसकट, पराट्या, तुराट्या, ऊसाची पत्ती, केळीची पत्ती, जे काय असेल ते ते या आपल्या भूमातेचं काय वस्त्र आहे, लुगडं आहे, साडी आहे, महावस्त्र आहे, पितांबर आहे. बंधूंनो, त्याला आपण काय करतो, आगकाडी लावतो, आगकाडी लावतो. जे वस्त्रहरण महाभारतात झालं ते वस्त्रहरण हजारो वर्षापासून आपण इथे करतोय. तर पहिला संकल्प मी केला, आपण करावा असं मी सांगत नाही. प्रत्येक इथे बसलेला शास्त्रज्ञ, वैज्ञानिक आहे, विचारवंत आहे, मी जे बोलतो त्याच्यावर विचार करा. आणि काही चुकत असलं तर बोलणं झाल्यानंतर काही प्रश्न असतील तर मी नम्रपणे सांगतो की ते प्रश्न आपण विचारा, म्हणजे इथे आल्याचं तुमचं आणि माझं सार्थक होईल. नाही तर काय, कॉलेजमध्ये असताना प्राध्यापक येतात, बडबड बडबड करून निघून जातात, निघून जातात, पण त्यांना फलित किती झालं हे तुम्ही समजून घेत. माझी क्रिया वेगळी आहे. या मावल्या आपण एकमेकाशी आपण विचाराने मनाने जर तादात्म्य झालो तो विषय समजेल, आपल्याला विषय समजेल. आणि मी जे बोलतोय मी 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 म्हणू नये, पण आपली परंपरा जी आहे ती परंपरा जी आहे उत्तमातलं उत्तम जुनं, उत्तमातलं उत्तम जुनं आणि नवतीमधलं नवीनातलं नवीन यांची सांगड आपण घालायची आहे. आणि पुढे आपल्याला हा जगन्नाथाचा रथ पुढे ओढायचा आहे. तर पहिलं काम केलं, कोणताही काडी कचरा जाळला नाही, संकल्प केला, व्रत केलं, व्रत केलं की कोणताही काडी कचरा जाळायचा नाही. कोणी काही म्हणू, कोणी काही म्हणू, ते कोणी काही म्हणू, कोणी काही म्हणू, तो विचार करता करता आपल्या पिढ्या संपून गेल्या. शेजारचा काय म्हणे, अमुक काय म्हणतो, अरे समजून घे विषय. परमेश्वराने हजारो वर्षापासून हा जो काळी कचरा आहे, पालापाचोळा आहे, तो आपला नाही, तो त्या भूमातेचा आहे. भूमातेचा का आहे तो? तिच्यामध्ये जे अब्जावधी जीवाणू असतात, अब्जावधी पेशी असतात, अब्जावधी गांडूळ असतात, गोमा असतात, वाणी असतात, गोगलगाय, अमुक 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 अहो शास्त्रज्ञाला अजून सापडलं नाही आणि सापडणार नाही, सापडणार नाही असं त्या भूमातेमध्ये आहे. तर हा काडी कचरा, पालापाचोळा, त्याचं जर आपण तिथल्या तिथे कोणत्याही पद्धतीने, मी असं म्हणत नाही की असं करा तसं करा तसं करा, कोणत्याही पद्धतीने ते जे माता देते तिला ते परत करा.
साधी गोष्ट आहे, आकडी लावायची नाही, आकडी लावायची नाही, झाली सेंद्रिय शेती. आता सेंद्रिय शेती म्हणजे काय? घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, घडत घडत तू फिर, घडत घडत तू लढायला शिक, घडत घडत तू लढायला शिक, फिरण्यापरी तू कसायला शिक, फिरण्यापरी तू कसायला शिक, घाम गाळून तू फुलायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, काळ्या आईला जपायला शिक, सूर्याची शक्ती वापरायला शिक, उदक म्हणजे पाणी, उदक युक्तीने वापरायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कणकण माती अडवायला शिक, थेंब थेंब पाणी जिरवायला शिक, झाडे चहूकडे वाढवायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, पिकाची आखणी करायला शिक, बियाणं घरचंच पेरायला शिक, पीक पालटून घ्यायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, पशुधन तेवढं वापरायला शिक, पशुधन तेवढं वापरायला शिक, शेणकाला रबडी बनवायला शिक, जीवाणूंचं पोषण करायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, सकस अन्न पिकवायला शिक, सकस अन्न पिकवायला शिक, पिकवता पिकवता विकायला शिक, विकण्यासाठी सजवायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, शेतीचा हिशोब ठेवायला शिक, कमी खर्चात शेती करायला शिक, सावकाराचा उंबरठा टाळायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक. आणि महत्वाचं काय? मन, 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 मनगट मेंदू, मन मनगट मेंदू वापरायला शिक, चांगल्याची संगत धरायला शिक. चांगले संगतनं काय होतं आता, तो त्याच्याबरोबर जातो ना, तो त्याच्याबरोबर जातो, मग त्याच्यासारखं नाही होणार का? मन मनगट मेंदू वापरायला शिक, चांगल्याची संगत धरायला शिक. आणि नम्रपणे सांगतो, मी आजपर्यंत चढलो नाही ऐंशी वर्षामध्ये, कोर्टाची पायरी टाळायला शिक, कोर्टाची पायरी, कोर्टाची पायरी टाळायला शिक.
नाही तर तेच कलम, तेच आकडे, तोच वकील, ते न बोल न बोललेलं. मी चढलो नाही, मला परमेश्वराने चढवू दिलं नाही, पोलीस स्टेशन मला चढू दिलं नाही, कोर्टाची पायरी मला चढू दिलं नाही, कोणाविरुद्ध मी अर्ज टाकला नाही, कोणी माझ्या विरुद्ध टाकला नाही अर्ज. माझं जे आहे ते कुठे आहे? शेतात. मनमनगट मेंदू वापरायला शिक, चांगल्याची संगत धरायला शिक, कोर्टाची पायरी टाळायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, शाश्वत प्रगती समजायला शिक.
बोलते का नाही?
शाश्वत हे मलमपट्टी काही कामाची नाही.
काय बोलते गड्या मला?
शाश्वत प्रगती समजायला शिक, निसर्ग शाबूत ठेवायला ठीक, प्रदूषण तेवढं टाळायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक.
काही सांगायला मला.
बापूंचा संदेश, बापूंचा संदेश म्हणजे महात्मा गांधींचा संदेश. बापूंचा संदेश पाळायला शिक, हव्यास मात्र टाळायला शिक, हव्यास मात्र लोभ, हव्यास मात्र टाळायला शिक, सेंद्रिय शेती निसर्ग शेती करायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक, कुणब्याच्या पोरा तू घडायला शिक.